सर्वांना आग्रहाचे आमंत्रण. गौरव बळीराजाचा सौ.अंजनाबाई आणि श्री तबाजी रमाजी झोळेकर यांचा मातृपितृ पूजन सोहळा गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी. ठिकाण धुमाळवाडी, अंबिकानगर, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. शुभ हस्ते माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, लोकप्रिय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. तसेच हरिभक्त पारायण मनोहर महाराज भोर, हरिभक्त पारायण रामनाथ महाराज जाधव, योगी केशवबाबा चौधरी, हरिभक्त पारायण विवेक महाराज केदार, बाळासाहेब महाराज कोंडार, तसेच वारकरी संप्रदायातील कीर्तनकार, प्रवचनकार आणि सर्व वारकरी बांधव. प्रमुख उपस्थिती माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब, माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब, आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, माजी आमदार वैभवराव पिचड, श्री सीताराम पाटील गायकर, श्रीमती सुनीताताई भांगरे, श्री शिवाजीराजे धुमाळ, श्री मधुभाऊ नवले, श्री किसन शेठ लहामगे, श्री ॲडव्होकेट के डी धुमाळ, श्री मच्छिंद्र शेठ धुमाळ, श्री कैलासराव वाकचौरे, श्री मारुतीराव मेंगाळ, तसेच आध्यात्मिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसेच समस्त ग्रामस्थ धुमाळवाडी, विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळ धुमाळवाडी. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी सहा ते दहा होम हवन व पूजन, पुरोहित भाऊ जाखडी गुरु आणि सहकारी. सकाळी दहा ते बाराच्या दरम्यान समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे हरिकीर्तन व नंतर महाप्रसाद होईल. निमंत्रक माननीय श्री डॉक्टर जालिंदर भोर, विश्वस्त साईबाबा संस्थान शिर्डी, हरिभक्त पारायण रोहिदास महाराज झोळेकर, श्री बाबासाहेब तबाजी झोळेकर, सौ कृष्णाबाई अविनाश काळे, सौ सुरेखा तुकाराम मालुंजकर, सौ चंद्रकला नानी शंकर धुमाळ, माजी सरपंच धुमाळवाडी, सौ जयश्री धोंडीभाऊ गोरडे.